पहिले दोन दोन घे, नंतर मग रिपीट करू.
छोट्या प्लेटमध्ये भाजी काय?
कुठली भाजी?
एक स्पेशल.
भाजी
तू म्हणतात ते हेच. बस कर, रुलाएगा क्या? काय मित्रांनो, पोस्टर असं निघणार, जेसीबी येतलो, नंतर मग तो वडणार, वडूक लागतलो एक. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती आपल्या तुमचं सगळ्यांचा स्वागत असा. तर आता केलं मी पॅकअप, म्हणजे सा काम सगळं करून झालेलं असा. तर मग आता आम्ही निघतलो गावात जावसाठी थोड्या वेळातच. तर सगळं पॅकिंग चालू आहे, म्हणजे सामान वगैरे सगळं नेताव, गाडीत वगैरे भरणार फोर व्हीलरमध्ये, आणि नंतर मग जाणार. तर मग काय डेकोरेशन झालं तर तुमका थोड्या वेळातच दाखवीन सगळा. तर चला, सामान जरा पॅकिंग करूचा आणि ठेवता गाडीत. आता सामान ठेवून झाल्यानंतर मग डेकोरेशन काय केलं तर तुमका दाखव. तर मित्रांनो, इकडनं एंट्री असा, हे बघा.
पिकअप चाललेला असा, गाडी फुल पॅक झालेली असा बघा. हिची मोठी बॅग, ही अमल्याची, ही इकडे माझी.
आणि ह्या ठेवायचं कोण?
पाय बघा आता बसणार कसा, जाताना होणार हालत. बघूया आता काय होता. तर मग चला, आंघोळ विंघोळ केलंय मस्त की थंड पाण्याची, फ्रेश वाटला. आणि आता काय बघू किती वाजेपर्यंत जाऊन बसतो. आता वाजले असत तुमका सांगतोय, वाजले असत वाजले असत एक. तर मग बघूया किती वाजेपर्यंत जाऊन पोचता लाव. आणि कसं आता दुपारचं जास्त ट्रॅफिक पण भेटायचं नाही, ट्रॅफिक भेटायचं नाही म्हणून आम्ही आता दुपारी निघलो निघतला. तर मग चला आता बघूया मध्ये मध्ये. आता काय जास्त नाही बनवणार व्हिडिओ, मध्ये मध्ये आपण दाखवूया काहीतरी. त्याआधी पहिलं जाते बाहेर, गरम होऊ लागला.
दिव्य मराठी पत्रकार संघ रजिस्टर मुंबई. अमोल जर लेफ्टला गेलो तर माझ्या बरोबर आहे, तुम्ही काहीतरी सांगा.
फक्त जोडाक्षरांचा गोंधळ.
जोडाक्षर राहिली की जरा कॅसेट सुरू काय.
जीप बहिणी लडू वाढतात.
त्याचे चुडका.
या पुढारीचं आहे ऑफिस हा अमोल. होय, मेन पुढारीचं ऑफिस.
हा, या पेपर येतात ना पुढारी.
हा
समज सैसून येतं सगळे.
सगळं हैसून नाही, हैसून हँडलिंग होता.
काय नाही येत
बाकी त्यांचं ऑफिस या हय सगळा व्यवहार त्यांचे,
हां,
मोठा ऑफिस.
पैसे किती इले, आज आज किती मजुरी झाली, किती किती सगळं सगळं आहे.
मोठा ऑफिस.
आता पुण्याक जाऊया की गोव्याक जाऊया तू सांगा. बिरवीर बस संध्याकाळ हयच रावायची. खंय जाऊया? अरे पुणे चल रे.
पुणे पुणे कोण केल्यान त्याने?
तर मी असो कलर मारतले का लाल, ते कांदे बिंदे आहेत ना, ते लाल कलर मारून टाक.
हम्म. डॅशिंग वाटतं
भारी.
ती असाच करू जा मग
पॉवर वाटता.
हा म्हणजे
हॉटेल एक नंबर असा. साई सहारा हॉटेलमध्ये आपल्याला जेवायचं आहे. बघूया जेवणात काय घेता.
दोन दोन
छोट्या प्लेट म्हणलं दाखव रे, आतून बाथरूम दाखव. आतमध्ये स्टील आहे, बाहेर आहे कॉपर, कॉपर कलर असा. आमचे पण कॉपरचे आहेत. जेवण आलेलं आहे, जेवण घ्यावे.
मुंबईचा बघलं असतं तर परत काय हा, जेवण खावण सगळे लाईट बिल म्हणा काय म्हणतं बरं, खोली भाडा.
गावात सगळा फुकट मध्ये पाचशे पण दे.
मग
मी कम
तीस दिवसाचे किती झाले ता सांग, पाचशे प्रमाणे. आमचा प्रश्न तो, बाकी मुंबईचा काय सांगा ना.
पैसे आता बाहेर गेला, आम्ही आता गावाकडे चालला. चल.
कसो हेनी गेले,
पाहुण्याकडे, पाहुण्याने नेलं ना पाहुण्याकडे.
हेनी नेल्यानी, हेनी नेल्यानी, हेच नेल्यानी तुका.
हा असा म्हणतो. तरी स्वतःला मग ह्यानी बसने गेला. हे ते हे असतात ते बस बस असते हे बस ना, हे टॅक्सी असतात ते नाही गेले टॅक्सी.
काय वडा. हा. होय काय?
टॅक्सी होत
आणि ताजला केने गेलं? ताजमहलला.
ताजमहल
खंय इला पण ताज हॉटेल गेल्लो आहे आपला, इला खंय?
ताजमहल एक
तेव्हा गेले, आता पण
नाही नाही, कामल्याक विचारतो.
तेव्हा आता आठवता.
आता आता बदललं तेव्हा.
तू एकला एकदा बघलं की ह्या होत नाही, विसरत नाही ना.
आता मॉप मॉप वर्ष आली.
किती वर्ष
हॉटेल गुरुकृपा फॅमिली रेस्टॉरंट.
एकदा बघलं की विसरत नाही ना तू.
एसला की वेस्टला?
यशला यशला
स्पेशल वडापाव.
केशव
काय आणलंय तू?
गेल्या गेल्या.
काय ना
ये कोल्हापुरी इला, कोल्हापुरी या बघ. आणि कचेरी घाटात बाबा हळू चालू हा आलती का.
इला ना कचेरी हटा देऊ
कचेरी भोगतोय बघ, कचेरी भोगतो.
दोन तीन वेळा आता.
गाडी जसं क्लिअर आहे.
मित्रांनो इला असा मी टॉयलेटसाठी, आणि टॉयलेटसाठी इला तर हे काहीतरी आपल्या एक ना युनिक असं बुक भेटता. तर टॉयलेटमध्ये हे पोस्टर असतात ते बघा, व्हॉट्सअप प्लेजर. नंतर बघू शकतास तुम्ही, कार्यभाग उरकला की पुरावे नष्ट करा, नष्ट करा म्हणजे काय, पाणी टाका. नंतर बाथरूम रूल्स इकडे सुख सुख म्हणतात ते हेच, बस कर रुलाएगा क्या. काय मित्रांनो पोस्टर असतात ते बघा. आणि एवढा भारी आहे ना हॉटेल. ह्या हॉटेल कधीचा माहिती आहे का मित्रांनो? ह्या हॉटेल असा आपण ज्यावेळी काम करूक जाऊसाठी आपण निघालेलो आहोत आणि नाश्त्यासाठी जिकडे आम्ही थांबलेलो आहोत ताच ह्या हॉटेल असा. तर मग आता त्याच हॉटेलात आम्ही परत इलो, बघूया काय होता. जेवूक थांबवलं ना की बाजूकच पेट्रोल पंप, तिकडे पेट्रोल भरूक थांबवलं ना, कसं पुढे होता जेवूक.
जेवूक नाही, पुढे जाऊ.
ठीक आहे. इकडे आम्ही नाश्ता केला होता सकाळी. नाश्त्याचा बिल झाला होता मित्रांनो साडेसहाशे रुपये. एवढा भारी असा, पाण्याची बॉटल महाग, चाय महाग, सगळा महाग. आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो जाताना तर थंय बिल झाला साडेपाचशे रुपये आणि नाश्त्याचा बिल झाला इकडे साडेसहाशे. म्हणजे विचार करा वाटते किती महाग आता हॉटेल. तर चले बाबी जाऊया आपण.
तुका सांगू सगळ्यात भारी मँगो का आंबो. हा काजू काजू कुल्फी मस्त असतात. काजू गुलकंद आहे आता. काय बाकी तुका शर्ट काय खाणं काय खातलं तू? काय खातलं रे?
स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी दादा, स्ट्रॉबेरी एक द्या. पान आहे ना पान?
पान आईस्क्रीम नाही.
आईला मग काय करणार? तू काय खातो तुमच्या? मला मटका कुल्फी द्या. हे तुका आईस्क्रीम आहे राजू? तुका रे अमोल?
अमल्या लिंबू फ्लेवर.
पेरू किती?
दोन पेरू. हे तुका पेरू की स्ट्रॉबेरी? काय वाटतं स्ट्रॉबेरी पेरू काय वाटतं
हे तुझं स्ट्रॉबेरी हा, माझं पण हा स्ट्रॉबेरी.
कोणचं हे कोणाचं या?
स्ट्रॉबेरी तुझा दोघांचा दोघांचा सेम.
तू काय सांगणार?
ए पण त्यावेळी गाडी नेऊन टाका.
तुझा देता मी स्ट्रॉबेरी.
दोन दोन मिनिटं लगेच आईस्क्रीमला आले जरा लगेच पाठवतो.
पुरी आतून बाहेरतून मेले ट्रकचे बॉडी आहे.
तू बघ पूर्ण टायर उपलो.
मस्त पैकी आमचे लागलेले आहेत. वाजले आहेत बारा आणि आम्ही अजून जेवूक नाही आहोत. आणि ही गाडी आता कधी निघणार? जे सी बी येतलो नंतर मग तो वडणार, वडूक लागतलो एक तास, काय खरं वाटत नाही. आणि आता आम्ही परत रिटर्न जाऊ शकत नाही, कारण की आम्ही हिल्ला होतो शॉर्टकट रस्त्याने, तर एवढा मागे जायचा म्हणजे झंगाट.
साईड खाया तो काही नसला तो थंय अजून उभो होता तो वाईट लागलं नाही.
चला बाबा, इकडे पर्यंत थांबलेले.
चला पाठ लागलं म्हणून लक्झरी कडून गेले सगळे.
तर फायनली आम्ही घराकडे घेऊन पोचलो. वाजले असत रात्रीचे तीन. तर पंधरा दिवस गाडी अशी लावलेली होती, अवस्था बघा काय झाली आहे ती. चला पहिला जा डायरेक्ट घरात.